हाय, नमस्कार. Meena Kale आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे. आम्ही नेहमीप्रमाणे संडेच्या दिवशी थोडंसं लांब असं चालायला जातो गाडी घेऊन. म्हणजे निसर्गरम्य वातावरणात 8 दिवसातून एक वेळ तरी फिरून यायचं असा आमचा नियम. म्हणजे शक्यतो वेळ भेटला की जातो चालायला. तर आज चाललेलं आहे गाडी घेऊन आणि पाऊस आहेच, म्हणजे आता दिवसभर ऊन पडलेलं, पण बरोबर संध्याकाळी 6 वाजायच्या टायमिंगला पावसाने सुरुवात केलेली आहे. म्हणून मग आम्ही चाललेलो आहे फोर व्हीलर घेऊन. तर आता इकडे चाललो आहे आम्ही नेहमीच आमचं माळावरचा गणपती तिकडे चालण्यासाठी. तर समोर दिसतोय तुम्हाला मस्त असा सगळा हिरवागार निसर्ग आणि गच्च अशी गर्द झाडी आहे सगळी. एक फ्रेश वातावरण आहे, म्हणजे तिकडे लोकवस्ती कमी आहे त्या भागात, फक्त झाडं आणि शेती आहे. त्यामुळे खूप छान असं वातावरण आहे, प्रसन्न वाटतं. शक्यतो आम्ही लवकर जातो आहे आणि आता आम्ही पोचलो इथे या मंदिराजवळ. गाडी इथे आम्ही आता ठेवणार आणि पुढे मग छत्री घ्यायची आणि चालायला पुढे जायचं. असा आजचा हा आमचा आत्ताचा संध्याकाळचा टायमिंग आणि ह्या टायमिंगचा सदुपयोग आमचा चाललेला आहे. मी आता पहिलं गाडीला पार्क केलेली आहे इथे. मंदिरात जाऊन मी पहिलं दर्शन घेणार गणपती बाप्पांचं आणि थोडा एक 5 मिनटं थांबून मग पुढे मी चालायला जाणार आहे. तर आता म्हटलं चला आधी पहिलं आल्या आल्या मंदिरात जाऊया, कारण आल्या आता पाऊस पण आणि जरासा जास्त आहे, म्हणजे एक 5 मिनटं इथं थांबलं की पाऊस पण कमी होईल. म्हणून मग पहिलं आता आले आले आज मी मंदिरात जाते. चला तर माझ्याबरोबर आता दर्शन घ्या तुम्ही पण बाप्पाचे.
सर पाठीमागे थांबलेले माझ्या शूटिंग घ्यायला आणि पावसाचं पण शूटिंग घेतलं. खूप मोठा जोराचा पाऊस आला आहे आता इथे. आणि तोपर्यंत म्हणलं मग चला आम्ही दोघांनी पण मग आता बापाचे दर्शन घेतले. सर आता आहेत मग आतमध्ये मंदिरात आणि दर्शन घेत आहेत. तोपर्यंत मग म्हटलं एक पाऊस खूप मोठा यायला लागला आहे म्हणून एक 10 मिनटात आता इथं थांबणार आम्ही, कारण जोराचा म्हणजे जोराचा पाऊस चालू झाला आणि अशा पावसात छत्री घेऊन चालायला लागलं तरी पुरा भिजलेला असतो. म्हणून मग हे कसं इथे आल्यावर हे एक मंदिर तरी एक छोटंसं आहे की आपल्याला थांबण्यासाठी आणि मन पण प्रसन्न होतं इथे. इतर वेळी आपण मुद्दामून असं काय मंदिरात असं जाणं होत नाही. मग हे दोन्ही कसं होतं आहे, चालणंही होतं आहे आणि बापांचे दर्शनही होतं आहे. छान असं स्वयंभू अशी मूर्ती आहे ही. बघा पूजा वगैरे झालेली आहे, दिवा वगैरे लावलेला आहे, सगळं फुलं घातलेले आहेत. रोजच्या रोज इथे येऊन त्यांचे पुजारी येते ते पूजा करत असतात बापाची. तर आता आमचं दर्शन घेऊन झालं आणि चला आता आम्ही म्हटलं चालायला चालू करूया. तर पाऊस थांबला, आत्ता केवढा मोठा पाऊस आलेला बघितला तुम्ही आणि पुरा लगेचच थांबला. असा हा आज पावसाचा खेळ चालू झालेला आहे, म्हणजे जोरात येतोय आला की आणि थांबतोय. तर ही सगळी दिसते ती तुम्हाला सगळं ह्याची टाकळीची भाजी आहे समोर.
आणि साईडने गवत आहे. आणि टाकळा म्हणून जो कोकणात खूप फेमस ती भाजी आहे, रानभाजी, बरेच जण खातात. पावसाळा म्हणजे पावसाळ्यात ती घेतातच भाजी खायला. वरची कोवळी पाने त्याची घ्यायची. आणि हा ह्या भागात इथे जास्त आहे आणि स्वच्छ आहे इथलं म्हणजे सगळा एरिया, त्यामुळे इथली भाजी काढायला पण काय वाटत नाही. आणि ही पिवळी फुलं श्रावणाची सुरुवात झालेलीची आपल्याला आठवण करून देतात. श्रावणात ही अशी पिवळ्या कलरची फुलं खूप फुलतात कोकणात. म्हणजे सगळी दुसरीकडे फुलतात की नाही मला माहिती नाही, पण इथे तर मी बघते तर सगळा निसर्ग असा हा पिवळ्या फुलांनी भरलेला असतो. अगदी आम्हाला गणपतीच्या वेळेला तर ही फुलं बाजारात विकायला आलेली असतात, पेंड्या पेंड्या अशी ती. आणि गणपतीच्या मान म्हणजे तो पिवळी फुलं ती असतात. आणि पहिल्याच दिवशी ती सगळी आपण गणपतीच्या भोवती आरास करण्यासाठी वापरतात इथे. मी पण बाजारातनं आणते, इकडे फिरायला आली असली तर इकडनं पण नेते कधीतरी, पण ती खूप अशी काढायला वेळ लागतो, म्हणजे शोधायला अशी कापून न्यायला लागतात ती. आणि इथे एक मुलगा बघा असा सायकल चालवतोय चिखलातच, पाऊस एवढा पडतोय आणि त्या पावसात तो आरामशीर सायकल चालवायला लागलाय. आणि असा आहे हा निसर्ग सगळा. मी इथे थांबले छत्री घेऊन आणि सर सगळीकडे शूटिंग घेत आहेत. म्हणजे आज छत्री घेऊनच चालायला लागणार आहे, कारण पाऊस पुरा उघडलेला नाही आहे. थोडासा म्हणजे बारीक बारीक असा डोक्यात मुरणारा असा हा पाऊस पडतोयच आहे, पुरा बंद नाही आहे आणि ऊन पण नाही आहे.
खालच्या झाडावर आहे. छत्री मागे नाही तर पुढे धरा, पुढे पाणी पडायला लागलं.
आणि पावसात चालण्याची मजा म्हणजे काय असते तर खूप अशी वेगवेगळी अचानक फुलं दिसतात, पानं अशी वेगळी दिसतात, छोटे छोटे झरे दिसतात आणि याचा आनंद घेत आम्ही चालतोय. चालणं आमचं महत्त्वाचं आहे, म्हणजे उन्हाळ्यात पण आम्ही इकडे चालायला येतो, पण पावसाळ्यात चालण्याची मजा जरा वेगळी असते.
काय नाही. नाही
म्हणजे खूप असं वेगळ्या प्रकारचं एखादं झाड दिसतं, एखादं फूल दिसतं.
तात्यानं कमी होते.
ही अशी बघा लालसर अशी ही सगळी माती दिसते कडेने आणि खूप छान वाटतंय असं या हे सगळ्या हिरव्या गवतात ही एवढीशी अशी लालसर माती ना, मन असं ते म्हणजे चिखलात असं ते खेळत बसावं असं वाटतं, चिखलात हात घालावं असं वाटतं. आणि असं हे पावसातलं एक वेगळं वातावरण असतं आणि वेगवेगळं असं गवत उगवलेलं असतं.
ते बघायलाही छान वाटतं. आणि दुर्वा म्हणून म्हणजे ह्या दुर्वा नाही आहेत, पण तरी असं वाटतं की बाबा चला ह्या आपण काडी काडी काढून घेऊया आणि दुर्वा नेऊन गणपतीला वाहूया असं असं वाटतं. तर असा एक वेगळा अनुभव येतो पावसात फिरण्याचा आणि मन पण फ्रेश होतं. एक निसर्ग असा बहरलेला असतो सगळा हिरवागार, बघेल तिकडे सगळं हिरवं हिरवं दिसणार. पक्ष्यांचा पण आवाज येत असतोय. इथे तर टिटव्यांचा खूप आवाज येतो. यांचं जमिनीवरच चालत असतात ह्या आणि आवाज करत असतात, त्यामुळे मस्त वाटतं वातावरणात ह्या अशा मोकळ्या. म्हणून मग आठवड्यातनं एक वेळ तरी वेळ काढून असं आम्ही इकडे येण्याचा प्रयत्न करत असतो. पाऊस जास्तच असेल तर मग येता येत नाही आहे आणि आत्ता तर रिमझिम चालूच आहे, मग तरी पण आज म्हटलं छत्री घेऊन तर चालूया. म्हणजे छत्री घेऊन चालायला कंटाळा येतो, पण आता काय पर्याय नाही, आज काय पाऊस थांबलेलाच नाही म्हणून मग चालतोय. तर आता चला चालून झालेलं आहे आणि आता वापस चाललो आहे आता गाडीकडे. आणि मग नंतर.